फुलवा हा देवाला. मॅडम, इथं या, फोटो ते या इथं पुढे या.
हा, चपला पाठीमागे घ्यावी लागते.
या, जावा मॅडम, इकडे जावा तिथं. हा, बस. हा, चला चला, उभे राहा.
पहा, सर्वांच्या उपस्थितीत आज आपल्या बाल बाजाराचं औपचारिकरित्या उद्घाटन इथे संपन्न होत आहे.
नारळ फोडा आता.
हा, श्रीफळ वाढून या कार्यक्रमाचं उद्घाटन होत आहे. आपल्या गावातील नागरिक यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून आजच्या या बाल बाजाराचं उद्घाटन इथं संपन्न झालेलं आहे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात जोरात टाळ्या वाजवून स्वागत करूया. आवाज आहे ना, खेडचा आवाज नसावा हा. हा, अध्यक्ष आणि
आज जाऊन तर दिसतो, आज जाऊन व्यवस्थित.
आज आपल्या शाळेमध्ये बाल बाजाराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या बाल बाजारासाठी उपस्थित असणारे आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे सन्मान्य अध्यक्ष दत्तात्रय धायगुडे, त्याचबरोबर व्यवस्थापन समितीचे सर्व सन्मान्य सदस्य, या शाळेच्या मुख्याध्यापिका पठाण मॅडम, त्याचबरोबर सर्व शिक्षक बंधू भगिनी, आपण सर्वजण एक चांगला उपक्रम या ठिकाणी विद्यार्थ्यांमध्ये गणन क्षमता वाढावी, व्यवहार ज्ञान वाढावं या दृष्टीनं एक उत्कृष्ट असा उपक्रम आपल्या शाळेमध्ये आयोजित केलेला आहे. या उपक्रमासाठी आपण या ठिकाणी उपस्थित सर्वांना
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हाला.
लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर.